तर सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग.
चल.
आणि विराज आज शाळेत जायचं म्हणतोय, म्हणजे बालवडीत. आज म्हणजे रोजच जातोय, पण चला म्हणतोय आता लगेच लगेच सोडा. तर बघू काय म्हणतोय एकदा विराज. ते जायचंय आपल्याला बालवडीत, तू सोडून बालवडीत उंबट्टे.
आंबटे.
तर विराज सकाळ सकाळ काय म्हणतोय बघा, कसा गन बिन लावलाय.
मला कुरकुरा घ्या गावात.
कुरकुरा घ्यायचा आहे,
हा.
तर कुरकुरा घेऊन जाऊ आपण. तुला कुरकुरा बी देतो, बालवडीत जा. आणि मग दुपारून तू किती वाजता येतो माघारी?
नको द्या.
काय काय असतं खायला तुला शाळेत सांग बरं, बालवडीत?
नको कुरकुरा.
हा बरं, बालवडीत काय काय असतंय खायला?
करणं.
लापशी, अजून
लापशी. अजून भात.
अजून
अजून लापशी.
लापशी भात.
भात.
आणि शाळा शिकवतात का? एक दोन शिकवतात का?
हा.
हा
नाव सांगितलं.
नाव आहे, सांग बरं नाव तुझं, कसं नाव सांगतो? जातो का, जातो का त्यांच्याबरोबर?
हा.
येतो म्हणतोय, येतो म्हणतोय, थांबा.
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज काय आहे की रानात ही पेरलेलं आहे, काय मूग पेरलेला आहे, मूग आणि आळसुंदा. तर ते खुरपायचं आहे मला, तर मी आज चालले खुरपायला. तर ते म्हणले मला बी यायचं आहे बघायला. तर म्हणलं चला बघायला, काय आळसुंदा बघायचा आहे. तर ते म्हणले आळसुंदा नाही मला बघायचा, कांदा बघायला आलो आहे. तर आम्ही पेरलेला आहे कांदा, आणि कांदा उगलाय का नाही हे बघायचं आहे. 7-8 दिवस झालं पेरलेला आहे कांदा, पण अजून काय दिसा नाही है ना. तर ती म्हणले मला कांदा बघायचा आहे.
मेथी टाकली का आता?
हा, ही मेथी टाकलेली काय वाढा ना ती लवकर.
आणि ही धने,
धने हे काय ते टाकले तर धने अजून काय उगले नाही. तर 2-3 दिवस झाले टाकले तर पण उगले नाही. तर हा पालक आहे, पालक.
कोथिंबीर टाकली का? काय का पालक आहे घेऊ.
हा ही पालक आहे.
हां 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 हां
सगळ्या ककडे लावायचे म्हणजे इकडे पंगारताना है ना.
चालेल ना. तिथे सारा काढून घेऊ एक अजून. आणि ते साऱ्यात का लावी ना, काय अडचण नाही, ह्या साईडनी टाकता येईल मग येईल.
हा म्हणजे ह्या हा ककड्या हो ह्या अशा लावू का ह्या वरून मी इकडून, मग इकडं पंगारताना है का नाही, इकडे लिंबुणीकडं का जाणार.
लाव लाव, चालतंय. चला टपकन रानात बी जायचं. रानातलं काय आहे, दीपालीने मी आता भरपूर दिवसांनी आलो, म्हणजे दुपारी दुपारी दीपा येत असती आहे का नाही दीपा?
मी येते दुपारी. हा मी येते, थोडं थोडं बांध असं त्याचा गवत काढीत असते.
तर आज दीपाली म्हणली चला रानात चला. इकून ये ना, इकून ये, तिकून रोड खराब आहे
कांद्याच्या रानात बी लय तण व्हायला लागले.
असं ना. काही कांदा आणि ते लय तण झाले, तण बी लय व्हायला लागलेत.
हो का, ह्या ब्यात बी किती रोपात बी किती तण झाले, कसलं झाले रोप तर.
झालं वे
लय लय तण होतंय रानाने आपल्या.
तण होतेत ना. चांगलं आलंय रोप, फवारलंय का?
पण फवारल्या जळून गेले बरं का त्याचं. हा ते फवारल्यामुळे तण जळाले.
हां हां
लय तण असं रानात, लय तण. एकच पाट आपला ह्याचा आहे, नाही का मुगाचा, त्याच्यात लय तण झालंय,
हां हां. दीपाली मॅडम, तर आम्ही आलो तिकून आता. तर दीपाली आली बघायला ही. अयो ह्याच्यात किती तण झालंय.
लय तण झालंय. तरी कडी ते साईड साईड सगळं उपटिलंय काल दिवसभरात.
हां उठले ना.
हा अयो.
हां हां, हळूच हळूच हळूच.
तर काय काम करणं होत नाही दीपालीजीनी, कारण लहान पोरगी उठते लगेच. तर थोडा वेळ येईन की लगेच जाईन खाली.
हे बघा इकडचं सगळं उपटेलंय, अख्खं ही साईड सगळी काढली मी काल. आणि आळसुंदा किती छान आलाय बघा ना, किती असं म्हणजे असा पंगरायला लागलाय बघा ना. ही आळसुंदा आहे.
आळसुंदा ना खायला शेंगा मस्त आहेत.
हा ह्याच्यात मूग नाही जास्त, फक्त आळसुंदा जास्त आहे. आणि
आळसुंदा मुग फेकला होता, पण मुग बारीक आहे ना.
हे बघा मुगाला शेंगा आल्या आता, बघा कुठेतरी उगलाय त्याला शेंगा आल्या. बघ मूग कुठेतरी टाकलाय ना त्याला आला.
हा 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 आल्यात आल्यात. पावसाळ्याचं एकदम मस्त वातावरण असतंय. इथं मुग असं शेंगा बी यायला लागल्यात, पण जास्त काय नाही. मुगाच्या शेंगा खायापुरत्या जरी आल्या ना तरी लय झालं. एक पाटा इथं काय झालं होतं, पेरलं होतं भरपूर, पण पाळी टाकली तण लय झालं होतं. मी एवढंच खायापुरतं ठेवलं. इकडं पाळी टाकून खालीच राहणे. बघू आता ह्याच्यात काय करायचंय. आणि दीपाली म्हणले मी थोडंसं हे काय असलं तण तर थोडं खुरपी ते सकाळ सकाळ घडीभर अर्धा तास.
लई काय असं झालंय तर
तर अर्धा तासात काय होईल थोडंफार करायचं, पुन्हा जाईन घरी.
जोपर्यंत पोरगी झोपते सकाळचं तोपर्यंतच होतंय, नंतर होत नाही काम.
चला दीपाली काढू सर, मला कांदा उगला का बघावा.
मी येऊ?
तुला यायचं आहे का बघायला? पण कांदा दीपा अजून लय बारीक बारीक उगलाय, नको येऊ, मीच दाखवतो.
हा
आता ह्याच्यात कांदा उगलाय बरं का बारीक बारीक, पण गवत बी उगलंय आणि कांदा बी उगलाय. ह्याच्यात तण लय होणार आहे दीपा, तण बी लय होणार आहे. तर ह्यो आपला कांदा पेरलाय, उगलाय पण दिसत नाही अजून कॅमेऱ्यात, बारीक बारीक आहे पण मला दिसतोय.
फवारावं लागल ना,
आणि तिकडं पलीकडच्या रानात पण पेरलाय. फवारायचं आहे ना,
त्याला लक्ष कसं द्यायचं, त्याला फवारून घ्यायचं लगेच,
जितका कांदा उगलाय ना तितकंच तण उगलंय, फवारावंच लागन भाऊ.
फवारावं लागल.
हा नाहीतर इतकं तण होईल ना काय सांगायचंच नाही.
बघा तण किती निघतंय आमच्या रानात, हो का? तणाला काय कमीच नाही.
मग ते फवारा मारायला पाहिजे होता, नाही तर अगोदरच थोडंसं खुरपून घेतलं असतं तर बरं झालं असतं. पण आता वेळ लयच अवघड होतं ना आपलं सगळं.
अयो अंडे कशाचे तो?
कुठे
इकडे या, घरट बघा.
गट चिमणीचं गट आहे, नकोही करू.
आई शपथ, हक किती छान केलंय ना.
आयो अंडे, हे चिमणी बिमणी बारकाले असतात ना त्याचेच अंडे हे गत ते नाही का झाडात पाखरं बसते त्याचे अंडे टिटवीची आहेत का?
अरे बघा हे. हा नाही हो, टीटीव्हीचे इथं. हा म्हटले नको काढू.
नको राहून दे, नको काँग्रेस उपटू, राहून तेवढं, नको राहून तेवढं, कशाला पाप घेते. त्यांचं बी जीवन आहे ना आपल्यासारखंच.
टीटीव्ही कमेंट मध्ये सांगा हे कशाचे अंडे आहेत बघा ना, सांगा मला कळणार नाही कशाचे ते.
हा आता तो पाहिले तुला माहिती, त्यांना काय माहिती,
चिमणीचे एवढे मोठाले असतात काय? किती मोठाला अंड आहे हे, हात नाही लावित मी.
आपल्याला काय माहिती. राहून दे, नको हात लागू, ते हात लावले जमत नसते, लई अवघड आहे तुझ दीपा.
अयो
राहून दे, ती सोड, विषय सोड तिथला, साईडला घे.
कशाचे असते पण ते?
काय करायचं तुला कशाचे का ना. चला इकडे घरी पण जायचंय. तर मी पण थोडं थोडं लागतो गवत काढू, कारण काय दीपाली आपली खुरपी, ती खुरपा आणलंय, पण मी थोडंसं असंच मोठ्याला मोठ्याला थोडं काढ लागतो गावात.
है ना.
हा, काँग्रेस काँग्रेस उपटतो मी. तर मला जायचंय दीपा, मला लय उद्योग आहे, मी रानात एवढा निवांत.
मला पण उद्योग आहे, पण हे लेकरांना खायसाठी करावं लागते नाही. दादू शेंगा खाईन मुगाच्या आल्यावर.
तर विषय विषय असा, आता काय होतं रानात ना दीपालीला लहान मुलीमुळे येणं होत नाही.
येणं होत नाही माझं.
मला बी एवढं काम आहे की आतापर्यंत दुकान चालवलं, आता आष्टीला जायचंय. सकाळच्या आत्ता जवळपास बघा 10 वाजल्यात आणि आम्ही आलो रानात.
टिटी आली तर पप्पा, पप्पा तो आली.
आले का?
आली तर बघा.
हां हां, हात नको लावू त्याला.
त्याला नाही हात लावायचं.
तर मग कशाच काय, आता जायचंय मला पण. फक्त आम्ही असं चक्कर मारायला की काय परिस्थिती बघून यावं म्हणलं, थोडं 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 चक्कर हाणायला, कारण 4-5 दिवसातून एकदा आम्ही चक्कर मारित असतो.
मी कालपासून हेच खुरपीते, मला हेच उरकण.
आता बरेच दिवस झाले आम्ही आलेलो, 2-4 हेडू झाले असतील की जवळपास रानात आलोच नाही. तर चला म्हणलं थोडंसं यावं एक चक्कर मारून. आणि दीपाली आली, म्हणलं बघू, पण थांबायचं म्हणलं लय अवघड आहे, मला तर एवढा वेळ नाही, जायचंय आता.
अहो मला बी नाही ना गिरायकानी जमत.
हां हां, आता दुकान बंद केलं म्हणून आम्ही दोघं संघ चालत नाही, तसं येणं अवघड आहे.
नाही होत माझं. मी काय करत, दुपारी येत असते पोरगी झोपल्याच नंतर थोडा वेळ, पण येऊ ना काय नाही.
हां हां,
मी इथं टेकते का नाही तर ती उठती.
असं ना.
आणि काय करू मग येऊन तरी? विराज आणायला जावं लागतंय गावात दुपारी,
आता हा, आता 12 वाजता लगेच विराज शाळा सुटत.
त्याला आणायला जावं लागतं मला.
हां हां, मस्त. तुला बी लय काम आहे, भरपूर काम आहे, भरपूर काम आहे.
मग काय लय काय करू मग मी तरी आता? एवढं चांगलं आलंय हे, पण खुरपायला कोण नाही, काय करू?
हां, चला मॅडम, चलायचं घरी.
हा पोरगी उठली का?
हां, दीदी बी उठली.
घरून आताच आवाज आला वाटतं ना, फोन आलता.
फोन आलता.
चला पटकीने, रडत नाही.
चल चला चला पटकन चला घरी.
आली रडत.
चला फायनल चाललो घरी आता. फोन आलता, दीदी उठली आहे, लवकर या. थोडं गडीभर रानात काम केलं केलं, <laughs> एक दोन रील बनवल्या, पटकन चाललो घरी.
मी येईन दुपारी.
तर दुपारी येशील ना तू?
चला आता. दादूला आणते जाऊन आणि मग येते दुपारी.
हा बरं बरं, चल पटकन चल, दीदी रडायला लागली आहे. आली का?
हा
चला पटकन, पटा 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 पटा.
तिथं पाणी पाण्याचा आवाज येतो, हिरीच पाणी का आवाज येतो.
ये रे पा. हा
चला
चला फास्ट चला दीपाली मॅडम.
दादा येतो खाली, दादा तिथं.
हां, दादा येतो, दादा येतो, हळूच लागन.
चला जल्दी.
चलो जल्दी जल्दी चलो. फुल किती मस्त आहेत. एक फुल
घेतलंय का?
घेतलं ह्याचं.
काय तीन
ही ही ओके, किती मस्त. इकडे बघ, इकडे बघ, एकच मिनटं.
जास्वंदीचं.
ही एक बरं का आणि ही एक, दोन कलरचे कॉम्बिनेशन इतके नाईस वाटतात ना. इकडे बघ ना एकदा, ही तुझ्या हातात धर ना. एवढे एवढे प्रेमान दिल्यावर तरी घेत जा.
बरं.
चला पटकन.